नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा अवकाली 3 क्विंटल कमाल दर 6001 रुपये, सर्वसाधारण दर 6001 रुपये जात आहे. बोल्ड हरभरा पुढील बाजार समिती दर्यापूर अवकाली 300 क्विंटल कमाल दर 5500 रुपये, किमान दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये जात आहे. चाफा हरभरा पुढील बाजार समिती धुळे अवकाली 21 क्विंटल किमान दर 3895 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा पिंपळगाव पालखेड अवकाली 11 क्विंटल कमाल दर 4700 रुपये, किमान दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा.